तर चला आज आपण स्पेशल आणि वेगळं असं काहीतरी बघूया. आज आहे कृष्ण जन्म म्हणजे गोकुळाष्टमी, तर त्यासाठी लाडूचा प्रसाद कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं कढई गरम होण्यासाठी गॅसवर ठेवा. एक वाटी पोहे घ्या आणि एक वाटी मुरमुरे घ्या आणि कढईमध्ये ते लालसर लाल रंग येईपर्यंत भाजून घ्या. आता याला सुंदर लाल रंग येऊन एकदम कुरकुरीत झाले आहेत. तर कुरकुरीत झाल्यानंतर ते थंड होण्यासाठी उतरून घ्या आणि एक कप खोबऱ्याचा खिसही कढईमध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्या. आता खोबऱ्याच्या खिसाला देखील सुंदर असा लाल रंग आलेला आहे. आता पाऊण कप शेंगदाणे घ्या, म्हणजेच अर्धा आणि थोडंसं वरी, आणि तेही गॅस कमी करून सुंदर असे लालसर भाजून घ्या. आणि हे मिश्रण आता सगळं थंड झालं असेल तर मुरमुरे, पोहे आणि खोबऱ्याचा खीस बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्या. शेंगदाणेमध्ये टाकू नका, ते नंतर आपल्याला वाटायचे आहेत. आता शेंगदाणे, काजू आणि बदाम मिक्सरमध्ये वाटून घ्या. आता कढईमध्ये एक चमचा साजूक तूप गरम करण्यासाठी टाका आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मनुके टाका आणि ते मनुके लालसर होऊन फुगेपर्यंत त्याला गरम करा. आता मनुके सुंदर असे फुगले आहेत आणि लालही झाले आहेत. आता त्यामधील मनुके एका चमच्यानं काढून घ्या आणि त्यामध्ये त्याच तुपामध्ये उरलेल्या पांढरी खसखस एकदम गावरान ती टाका. खसखस ही एक चमचा टाकायची आहे आणि तीही लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. आता त्या तुपामध्ये तीनशे ग्राम गावरान गूळ घ्या आणि आता ह्याला हलवत राहा. जोपर्यंत त्या गुळाचं विरघळून पाणी होत नाही तोपर्यंत ती हलवत राहा. आता त्या गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि शेंगदाण्याची पावडर टाका. नंतर आपण पोह्याचं मुरमुऱ्याचं जे केलेलं बारीक पीठ आहे तेही टाका आणि आता त्याला मस्त परतून घ्या. तेही पूर्णपणे लाल एकजीव होईपर्यंत त्याला आता परतत. आणि आता यामध्ये आपण जे तळलेले मनुके होते ती टाका, थोडीशी वेलची पावडर टाका आणि हे सगळं मिक्स करून घ्या. आणि थोडंसं थंड झालं की त्याचे सुंदर असे हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून लाडू बनवून घ्या. तेल तूप नाही लावलं तरी चालेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी माझी स्वतःची नाही आहे, मी दुसऱ्याची पाहिलेली रेसिपी आहे, ती शेअर करत आहे.